सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. दुपारची वेळ झालेली आहे आणि बारा साडेबारा वाजलेत.
मम्मी मोठं पातेलं.
आता नुकताच टिपकं थांबले.
मग ते सांगा काय
गप की नाही ना श्री, हो का कसं काय पाणी ह्याच्या.
मिळवले.
दोनच मिनटं झालं पाऊस थांबलाय, तर म्हणलं चला एक व्हिडिओ होऊनच जाऊन द्या. पाणी साचलंय, दारा सगळा राडा झालाय.
मम्मी मोठं पातेलं
तिथंच आहे सगळी पातेली, एक पातेलं तिथं पाणी गळतंय, मग तिथं ठेवलंय ना. काय झालंय, आम्ही सांडग्याचं पीठ मळलंय आणि सांडगे घालतोय घरातच. काय बसून मोकळ्यात पाऊ ते नाही, आणि तिथं दुसरं आणून मांड. दोन दिवस झालं घातले होते, दोन दिवस पाऊस होता म्हणून घातले नव्हते, तर हे सुकलेत. आता हेच पॅक करायचे, तर उद्या तर कुरिअर बंद असतं आणि आज पण माझं थोडं पावसाचंच वाटतंय म्हणून आज काय नाही करायचं. सोमवारी कुरिअर सगळ्यांचे पॅक करून द्यायचे. असे छान सांडगे आहेत. आणि इथं हा लसूण भरून ठेवलाय नीट करून, आणि हा कुड्या पण आहेत. ह्या कुड्या बघा किती सुंदर आहेत आणि कशा काय आहेत. हा कुड्या पण नीट करून ठेवल्यात. कुणाला पाहिजे असले तर सांगा की बाबा रेश्माताई त्या लसणाच्या ज्या कुड्या आहेत ना त्या पाहिजेत. एकदम मस्त आणि छान आहेत. काय
वरती ते टाकायचे.
लगेच
सीडी सीडी आण म्हणते. हा पाऊस बंद झाला.
बर बर ही घे की तिकडं. हां चला
काय करते ग मम्मी?
सांड ग.
आणि आता पावसाचं
तिकडे राहणार.
फॅन पुढं वाळवायचं.
आता काय मोकळ्यात बसून जमतंय का? पाऊस बाहेरचं काम, पाऊस नाही येत, फटाकलंय पण असं वातावरण पावसाचं आहे.
मम्मी
गपकी
छोट्या गाठ्यात नाहीत पण कुठे
हाय तर त्याच्यामुळं चालल्या सांडगं. म्हणलं वाया वाळायला ऊन पडलं की लगेच बाजू बाहेर इथं दारात टाकायचं. कसं बसून नाही उपयोग, वाळवायचं असं ऑर्डरी टाकायच्या सांडग्याच्या सगळ्यांना.
काय करते?
मग सांडगं काय लय उन्हात वाळवत खडंग असं दोन तीन दिवस लागतात वाळायला, तर मग वाळतंय हळूहळू हळूहळू दोन तीन दिवसात.
हम्म.
त्याच्यामुळे चाललंय घालायचं. बाहेर पावसाचं वातावरण आहे आमच्या.
दोन दिवस झालं पाऊसच बंद नाही, इरबळचं पण रातभर पण.
हा आणि आमच्या ज्ञानूला प्यायचा आहे चहा कॉफी, तिला ध्यानात येतंय सारखं.
कॉफी घे ग ती.
माझी कर कॉफी,
हम्म
तुझी कशी कॉफी करू?
मला कर.
माग बघ. त्याच्यामुळं तुम्ही म्हणता इथं का बसलाय, तर बाहेर कसं थंडी वाजते <laughs> मग आपल्या घरातच बसलोय आता.
हे सकाळचं बारा वाजता ऊन तरी पडायचं, पण आता तर बारा वाजता ऊन पडा नाही.
नाही बाबा पडत, काय करतो, पावसाळा सुरू झालाय. आताशी मे महिना आहे, आज किती तारीख आहे? चोवीस तारीख आहे.
अं,
उद्या पावसाला खरी सुरुवात व्हायची उद्यापासनं.
हो.
काय निघायचंय उद्या?
कस काय
मिरू का रोहिणी?
मिरुग निघायचं आहे.
नाही मिरू.
हो तुम्ही राहू दे मी रुगून.
काय माहिती नाही, मिरुगच असेल मग मिर काहीतरी आहे. आणि मग नंतर ना रोहिण्या.
अरे कॅलेंडर भिजलं.
आणि बाहेर बघ कसं वातावरण झालंय, तसला पक्षी बघ कसा वराटतोय.
काय पक्षाचं नाव आहे त्या?
चिव चिव पक्षी.
तो का तो का वराटतोय.
लय जवळ कशाला दाखवते, लांबनच दाखव. सकाळपासून पाऊस बंद नाही, आता सध्या चार वाजल्यात आणि पाऊस येतोयच, पाऊस येतोयच. वर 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 थोडं हे झालं की येतोयच थोडं हे सगळीकडं. हो का तिकडं तळ्यात पाणी कसं दिसतंय, इकडं सगळीकडं पाणीच पाणी. आले आले काय झाले इथल्या वरच्या हिला थोडं पाणी जास्त आले. तर आत्याचं म्हणणं आहे की मोटर वर वडून सगळीकडे पाऊस पाऊस पाऊसच पाऊस. आंब्याचं झाड थोडं कडलंय, त्याला सरळ करावं लागेल. भांडी धुवून ठेव जावलेली, मी धुणार नाही. मी एक तर सकाळ धरून दमून गेली त्या चिखलात आणि त्या ह्याच्यात नाचून नाचून. काय झालं?
फार पाणी खेचलंय.
पण तिकडून वाढावं लागेल ना.
हा, तिकडून उभं राहा.
माझ्या पायात नाही चप्पल, जाऊ का तिकडं? किती का आलंय पाणी? चला तुम्हाला पाणी किती का आलंय ते पण दाखवते. सकाळीच वजी आणलेत गुरांची.
वाढावं लागेल.
थांबा मी तिकडून वळते, मग तुम्ही पण ती नळी इकडून उचला की तसं कसं व्हायचं? हो का सगळीकडे पाणी. खायला दोन वजे आणले चिखलात, किती रवत होतं त्याच्यात काढून आणले पावसाचे. हो का इकडं सारं पाणीच पाणी. कॅमेरा चालू केला की पाऊस पडला की त्या ह्याच्यातून पाणी जाते का, तर मोबाईल पुढं कॅमेरा पुढचा सपाट झालाय सगळा, फुटलाय. तर आमचं रवी शिंदे घरी असतो कुठला फोन आणि काय. रवी शिंदे घरी आल्यावर आता आणत्यान फोन आम्हाला. आणि आमचा हे गिनी गोल सगळा जळला होता, काहीच नव्हता राहिला, पण कस काय फुटला कसा. देव पण बऱ्या वय आमचा. यारवाळीच पाऊस, विहिरीला पाणी कमी पडाय तर पाऊस हजर. पाणी आलं लगीची लगी विहिरीत. आका तळ झाकला का नाही दोनच दिवसात सगळीकडून हो का पाझारतंय पाणी, इकडून वरनं ती शिकोडचं पाणी.
पड्याला वर पड्याला
किती वडू?
पड्याला वर तिकडं वर दावेल.
बर बर.
आता सहा तरी वाजले असतील. मम्मीचं काय चाललं तुम्हाला दाखवते. Hi mummy.
काय म्हणते
नाही म्हणलं काय चाललंय मम्मीचं दाखव.
काम दिसला नाही बा, ती कॅमेरा फुटलाय ती नीट दिसा नाही.
ठीक आहे, बॅक कॅमेरा दाखव. आता दिसते का?
हा
आमची मम्मी बघा किती कष्टाळू काम करते, हाय ना ग मम्मी?
सगळं सुख आहे. ह्याच्या पुढं कुणाचं काही चालत नाही निसर्गाच्या पुढं. आणि पाऊस येतोय म्हणून घरात बसून पण जमा नाही.
मम्मी ही मीठ कुठे टाकू?
मीठ त्या आंब्याच्या झाडाला वतायचे.
मी आजपासून तुला मम्मी डॉन म्हणणार.
हो म्हण की. हो गुरांना खाया टाकायचे. अंधार पडायला लागला आता, दिवस मावळला, पाऊस काय बंद नाही. पाऊस बंद व्हायना म्हणून बसून जमाना. ह्यांचं तर बघावं लागतंय. पाऊस पडला आणि काय झालं तर येईलच नाही. ती वरडायला लागल्यावर काय करायचं? आपण घरात बसून जेवायचं आणि ते <laughs> वरडायचं पाऊस येतोय म्हणून जमतंय का? दोन ड्रेस ओलं झालं, तीन झालं, कपडे ओले झाले तरी काय पर्याय नाही, करावं लागतंय. होय ही करावं म्हणलं पाठदिशी मी. तवर आत्या म्हणल्या मी भाजी घालते शिजायला, तो तवर बाहेरचा आवर, कारण का असं ओलं झाल्यानंतर हे बोट हे वळत नाहीत, हातपाय असं आबाळाने हे होत्यात. दोन चार दिवस झालं बापूंचं घरात काय चाललंय ही खाया टाकू द्या आता गुरांना. इकडं लाईट नाही आमच्या इकडं, तेवढं तिथंच लाईट लागते. इकडं काय लाईट नाही आता आमचं हे असतं, लाईट नाही काय नाही, कवा जोडतात माहित नाही. बापूंचं काय चाललंय बघ, सकाळ धरून बापू नव्हतं, बापू घरीच येतं,
पण पाऊस येत होता.
बापू इकडं ना आम्ही तिकडं.
चला बघा इकडे आमची कुत्री पण झोपले तर आणि मस्तपैकी वातावरण झालंय. आता सहा सव्वा सहा तरी झाला असेल. चिखलाने पाय भरले. बापू, ओ बापू,
हा,
काय म्हणता?
काय नाही, बसलोय बघित मोबाईल.
हम्म हम्म.
काय म्हणते बोल.
बापू मस्तपैकी आपलं पांघरून फिंगरून.
काय नाही, दोन दिवस झाले झोपतोय निवांत.
हा पावसाने बापू तर लय भारी केलं.
वजे पावसाने फक्त गुरांसाठी वजे आणायचे दोन सकाळचं चिखलात वाहून लांब लांब म्हणजे चांगली दीड हजार फूट, दीड दोन हजार फुटावर वाहावं लागतंय.
कस काय?
वाह्याच आता काय करते, काय नाही, पदशीर पाऊस आहे, लय नाही पण आपला मनाजोगा झालाय, काय नाही अडचण पावसाची. आता पदशीर चाललंय ना समद्यांचं निवांत राहा. निवाऱ्याला लय ओ पाऊस होतोय कुठं कुठं, माणसं बी मरते ती मरून ऐकून हो का, परत माणूस मिळत नाही हो गेलेलं. मी मागा एक व्हिडिओ बघितला, कुठं माळेन का काय म्हणलं तिथं मला नाही कळत ती, कोकणात ढिगाऱ्याखाली व बत्तीस घरं म्हणली गेली.
हा आता तर नाही बापू ती लय दिवसात पप्पा आपलं गेलते बातम्या घ्यायला.
मग ते नाही, ते दुसरंच होतं आणि हे दुसरंच आहे आज बघितलं मी.
मग
मग कवाचंही कोणास ठेवू,
दाखवा मला व्हिडिओ, युट्यूबवर बघितला ना?
मला नाही कळत ती.
थांबा मी इतिहासवर बघते कधीचा व्हिडिओ.
बर बघ तुझ्या ह्याने सुकेरा गाड्या काय दोन दिवस कामाला आठ दिवस दहा दिवस जाऊच नका. आपले चटणी भाकरी खाऊ, तेल नसलं तरी चालेल होय.
पाणी वतायचं आपल्या चटणीवर, गोसायची भाकरीला आणि खायची. हा, असू द्या, सुखी राहा. हा हा, बर बर.
तुम्ही म्हणता असं कधीच ती क्लॅरिटीच नाही फोन फुटल्यापासून. आजीचं काय चाललंय पण दाखवते. मीठ टाकायचं राहिलं.
हा बघ.
आजी
बा
काय चाललंय?
चाललंय हरभरा भाजायचं.
हां हां
मस्त पैकी हरभरा भाजले. काय करते?
सांडगं खाते
सांडगं खाऊ नको त्याला.
का आजी? मीठ राहिलं टाकायचं.
बरं मला कांदा
हो का आमच्या आजीने फुटाणं भाजलं तर.
फुटाणं भाजले ते एकदम एक नंबर. कांदा टमाटा दे.
आणि त्यात काय आहे या?
हुलगं भाजलं आणि आता शिजायला टाकलं,
हम्म, हम्म.
कुकरला लावलं. अशी मस्त आमटी करायची नाही देखी कांदा आणि टमाटर.
Okay bye bye.
Bye bye. Cooker कुकरने दिली शिटी.